लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीचा बर्थडे असतो, त्याच्यामुळे विश्वा जान्हवीच्या रूममध्ये जाऊन तिथे बर्थडे सेलिब्रेट करत असतो. मग तिथे त्याने तिच्यासाठी केकसुद्धा मागवलेला असतो. जान्हवी प्रचंड खुश असते. त्यानंतर जान्हवी विश्वाला केक भरवते आणि विश्वासुद्धा जान्हवीला केक भरवत असतो. इकडे एक खूप मोठं असं पार्सल आलेलं असतं बॉक्सचं आणि त्याच्यातून जयंत बाहेर निघतो. जयंतच्या हातामध्ये फुलांचा बुके असतो. ते पाहून ललिता प्रचंड घाबरलेली असते. त्यानंतर ललिता म्हणते की कानेटकर, तुम्ही हे असं कसं काय आमच्या घरामध्ये येऊ शकता? त्यानंतर जयंत म्हणतो की मला विश्वाने इथे येण्याची बंदी केलेली आहे, त्याच्यामुळं मला असं लपून छपून इथे यावं लागत आहे आणि मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला धक्का बसणार आहे. तुमच्या विश्वाने माझ्या बायकोला इथे किडनॅप करून ठेवलेलं आहे. आज तिचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे तिला घेऊन जायला आणि विश करायला मी इथे असा या पद्धतीने आलेलो आहे. हे ऐकून ललिताला खूप मोठा धक्का बसतोय. काय आता ललिताला तनू ही जान्हवी आहे हे सत्य समजेल का? त्यानंतर ललिता जेव्हा तनूच्या रूममध्ये जाते तेव्हा विश्वा आणि तनू म्हणजे जान्हवी खूप आनंदाने तिथे बर्थडे सेलिब्रेट करत असताना त्याला दिसत आहेत आणि ललिताला हे कळून चुकतंय की हीच जान्हवी आहे, या जयंत कानेटकरची ही पत्नी आहे. काय ललिता आता जयंतच्या ताब्यामध्ये जान्हवीला देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.